व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Gaurav Mankar @postmarathीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक भरती घोटाळ्या प्रकरणी आम्ही तुमच्यापर्यंत दररोज नवनवीन खुलासे आणि त्या संदर्भातील बातम्या आणत आहोत. आणि आतापर्यंत काही लोकांना अटक झाली आहे, ज्यांची अटक झाली आहे त्यांचं सस्पेन्शन झालेलं आहे. अनेक काही लोक जे SITची मागणी करत आहेत, मध्यंतरी ED सुद्धा यामध्ये दखल करणार, EDची एंट्री होणार आणि त्यांनी काही या संदर्भातील कागदपत्रे हातामध्ये घेतल्याची सुद्धा माहिती होती. त्या सगळ्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत दाखवल्यात. अनेक संस्था चालकांनी कशा पद्धतीनं घोळ केलेला आहेत याच्या सुद्धा बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत आणलेल्या आहेत. आणि या माध्यमातून जवळपास 1056 शिक्षकांची यादी सुद्धा आमच्या पुढे आलेली होती, त्याची बातमी सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवली आहे. आणि कशा पद्धतीनं हा फक्त नागपूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधील हा घोटाळा आहे आणि नागपूरची जी टेम्पलेट या घोटाळ्यासाठीची सेट करण्यात आली होती तीच टेम्पलेट आणि तीच प्रक्रिया सर्व महाराष्ट्रासाठी अधिकाऱ्यांनी आणि संस्थाचालकांनी एकमेकांसोबत लागेबांधे करून लागू केलेले आहेत. आणि यामध्ये खरं तर बोगस शिक्षक भरती झालेले आहेत, अनेक राजकीय पदाधिकारी त्यांच्या घरचे लोक यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अनेक अधिकाऱ्यांचे नातेवाईक यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत आणि त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. बोगस शालार्थ IDचा वापर करून त्यांना त्या ठिकाणी नोकरीवर लावण्यात आलेले आहेत. अनेक असे शिक्षक आहेत ज्यांनी आतापर्यंत त्यांची शाळा देखील पाहिलेली नाही, परंतु 5-5, 6-6 वर्षाचे पगार त्यांनी घेतलेले आहेत. मागच्या 5 ते 6 वर्षाची एरियस त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि अधिकारी, संस्थाचालक आणि शिक्षकांनी ते पैसे वाटून घेतल्याच्या घटना आता पुढे येत आहेत. म्हणजे एखादा शिक्षक त्या ठिकाणी जॉईन होतो, शिक्षक म्हटल्यापेक्षा बोगस शिक्षक त्या ठिकाणी जॉईन होतो, अधिकारी आणि त्या राजकीय लोकांच्या फायद्यातून त्याला त्या ठिकाणी नोकरी मिळते, परंतु तो अजूनही त्या ठिकाणी त्याला आपली शाळा कोणती आहे हे सुद्धा माहिती नाही, शाळा कशी आहे हे सुद्धा माहिती नाही, तो कधी शाळेत पण गेलेला नाही. ज्या शाळेमध्ये कर्तव्यावर असणारे शिक्षक असतात त्यांना सुद्धा माहिती नाही की हा व्यक्ती आपल्या शाळेमध्ये नोकरीवर मागच्या 6 वर्षापासून होता. अशी परिस्थिती आज आहे. आणि हे जे 1056 लोकांची 44 पानाची यादी आमच्या हाती लागली त्यामधील अनेकांची व्यथा परिस्थिती हीच आहे आणि अनेक शिक्षकांना माहिती नाही आणि त्यांना आश्चर्य होतात की हा व्यक्ती आमच्या शाळेमध्ये होता का, हा व्यक्ती तर कधीच नाही, परंतु त्याचं नाव कसं आहे. परंतु हे खरं आहे की त्यांनी बोगस पद्धतीने त्या ठिकाणी शालार्थ IDचा वाटप केला, बोगस पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी नियुक्ती मिळवली संस्थाचालक आणि अधिकाऱ्यांच्या गैरमार्गातून आणि गैरवापरातून, आणि त्यांनी मागच्या 6-6 वर्षापासूनचे एरियस लाखो रुपयाचा जनतेचा पैसा त्यांच्या खात्यामध्ये पोहोचलेला आहे.
ही सगळी बातमी तुमच्यापर्यंत आणत असतानाच आणखी काही नवीन गोष्टी माहिती होतात आणि नवीन प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित होतो. इतका मोठा घोटाळा आहे, महाराष्ट्रभर याची व्याप्ती आहे, तरी देखील सत्ताधारी असो किंवा विरोधक या घोटाळ्यावर बोलत का नाहीत हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. सत्ताधारी करून तर अजूनपर्यंत कुठलंच या प्रकरणी स्पष्टीकरण आलेलं नाही. फक्त पंकज भोयर राज्यमंत्री आहेत, त्यांनी काल परवा बोललेले आहेत की या संदर्भात दबाव येत आहेत किंवा SITची मागणी होत आहेत, आम्ही याविषयी विचार करू, चौकशी लावू, असं ते मोगन स्वरूपातच बोलले, परंतु ठोस निर्णय काही त्यांनी दिलेला नाही. ईडी सुद्धा अजूनपर्यंत आलेले नाहीत, SITची सुद्धा नेमणूक अजूनही झालेली नाहीत. परंतु खरा मुद्दा आहे की विरोधी पक्ष काय करतायत? विरोधी पक्षाला राज्यामध्ये शिक्षक भरतीचा हा मुद्दा दिसत नाही आहेत का? त्यांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा अनेक घोटाळे झालेले होते. विरोधकांनी या निमित्तानं त्या त्यावेळी अनेकदा आवाज उठवलेले आहेत, परंतु यावेळेस विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्षनेते, विरोधी गटातील नेते काय करतात? सत्ताधारी सुद्धा या प्रकरणी लक्ष देत नाही आहेत. यामध्ये उद्धव ठाकरे काय करतात? शरद पवारांनी अजूनही कुठली भूमिका का घेतलेली नाहीत? नाना पटोले अजून का बोलत नाहीत? विजय वडेट्टीवार विरोधी पक्ष नेते आहेत, ते का बोलत नाहीत? विधान परिषदेचे अंबादास दानवे ते का बोलत नाहीत? नाना पटोले का बोलत नाहीत? बाळासाहेब थोरात का बोलत नाहीत? हे सगळे नेते कुठे गेलेले आहेत? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर का हा घोटाळा होत आहे तर यांनी अजूनही त्या गोष्टीचा निषेध नोंदवला नाही किंवा कुठेतरी आतापर्यंत सगळे विरोधकांनी एकत्र होऊन राज्यपालांची भेट घ्यायला पाहिजे होती, मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला पाहिजे होती, पत्रव्यवहार, काहीतरी एखादा मोर्चा, आंदोलन किंवा अनेक शाळांना भेटी देऊन चौकशीच्या मागण्या व्हायला पाहिजे होत्या, परंतु हे झालेलं नाहीत. प्रत्येक जण याचं कारणच असं आहे की प्रत्येकाचे हात ओले झालेले आहेत असा दाट शंका या ठिकाणी घेता येतात. कारण अनेकांच्या संस्था आहेत, काही संस्था अशा आहेत ज्या ठिकाणी प्रत्येक पक्षातले लोक आहेत आणि प्रत्येक पक्षातल्या लोकांनी एकाच शाळेमध्ये फक्त प्राथमिक शाळेमध्ये 28-28 लोकांची भरती मागच्या 4 वर्षात केलेली आहेत आणि मागच्या 6 ते 8 वर्षाचा एरियस लाखो रुपयांचा, करोडो रुपयांचा एरियस इतक्या सगळ्या शिक्षकांचा काढलेला आहे. त्यामुळं या सगळ्या लोकांकडून आता काय अपेक्षा करायची आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष जरी बाजूला ठेवलात, परंतु यामध्ये खरं नुकसान हे जे पात्र उमेदवार होते, ज्या मुलांनी अभ्यास करून D.Ed B.Ed केलं, ज्यांनी TETची एक्झाम दिली, ज्यांनी अभ्यास करून TET pass केली, पवित्र पोर्टलमध्ये ते पात्र ठरले, परंतु पैसे देण्याअभावी ते लागू शकले नाहीत, अशा खऱ्या मुलांचं या ठिकाणी नुकसान आहे. आणि एकट्या नागपूर जिल्ह्यामध्ये जर का 1000च्या वर शिक्षक असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती शिक्षक, जवळपास 25 ते 30 हजार शिक्षक असेल तर बोगस शिक्षक असेल तर 25 ते 30 हजार पात्र बेरोजगार तरुणांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून पदवीधर आमदार काय करतायत, शिक्षक आमदार काय करतात, आपले नागपूरचे शिक्षक आमदार सुधाकर आडबाले, मुंबईचे शिक्षक आमदार जगन्नाथ अभ्यंकर, नाशिकचे शिक्षक आमदार किशोर दराडे, कोकणचे ज्ञानेश्वर म्हात्रे, औरंगाबाद विक्रम काळे, पुण्याचे जयंत आसगावकर आणि अमरावतीचे किरण सरनाईक, हे शिक्षक आमदार काय करत आहेत? या शिक्षक आमदारांना या शिक्षकांचे प्रश्न दिसत नाही का? हा खरा प्रश्न आहे. आणि हे शिक्षक आमदार मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटत नाही आहेत.
यांचे कुठले लागेबांधे सुरू आहे, कुठल्या संस्था चालकांशी सध्या बोलणे सुरू आहेत की कोणत्या तरी शिक्षण संस्थेच्या चालकाला सेट करण्याच्या प्रयत्नात लागले आहेत किंवा त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात तर नाही लागलेले आहेत, या संदर्भातील सुद्धा आमच्यापर्यंत अनेक माहिती येत आहेत. उद्याच्या एपिसोडमध्ये आम्ही या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं डील चालू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्या पातळीवर याची डील सुरू आहेत हे प्रकरण गुंडाळण्यासाठीच त्याची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहेत. त्यामुळं आता हे जे प्रकरण सुरू आहेत या प्रकरणाचा इतर माध्यमांनी सुद्धा हे प्रकरण थांबवलेलं आहे. या संदर्भातील बातम्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये येत नाही आहेत, वर्तमानपत्रांनी या संदर्भातील बातम्या छापणं बंद केलेल्या आहेत. कुठे कशी डील होत आहेत याच्या माहिती आमच्यापर्यंत येत आहेत, कोणत्या पातळीवर डील झालेली आहेत किंवा बैठका सुरू आहेत याची सुद्धा आमच्यापर्यंत माहिती आहेत. किती संस्था चालकांनी एकत्र येऊन काम करणं सुरू केलेलं आहे, कोणती संघटना यामध्ये ऍक्टिव्ह झालेली आहेत याची सुद्धा माहिती आमच्यापर्यंत येत आहेत. त्यामुळं अनेक लोकांचे आता तोंड गप्प झालेले आहेत. परंतु ॲटपोस्ट मराठी तुमच्यापर्यंत सगळ्या बातम्या आणि घडामोडी घेऊन येत आहेत आणि या माध्यमातून आम्ही सगळ्यांचा भांडाफोड सुद्धा याच प्रकारे करत राहू. उद्याच्या भागामध्ये आम्ही कुठल्या लेवलला ही डील सुरू आहेत, कोणासोबत सुरू आहेत आणि किती रुपयाचे सुरू आहेत आणि कुठली संघटना यामध्ये ऍक्टिव्ह झालेली आहेत याची इत्थंभूत माहिती तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही पुरावे, काही माहिती सुद्धा आमच्यापर्यंत दररोज येत आहेत. अनेक संस्था चालकांची सुद्धा माहिती आम्ही याच्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा याचा सुद्धा भांडाफोड करणार आहोत. त्यामुळे तुम्ही ॲटपोस्ट मराठी बघत राहात. तुम्ही तुमच्या शिक्षक आमदारांना प्रश्न विचारा की तुम्ही काय करत आहात, तुम्हाला आम्ही कशासाठी मते दिलेत आणि जे पात्र शिक्षक आमदार, जे पात्र उमेदवार होते, बेरोजगार तरुण होते, ज्यांनी पदवीधरमध्ये त्या त्या आपापल्या पदवीधर उमेदवारांना मतं दिलेले आहेत आणि जे निवडून आलेले आहेत त्यांना सुद्धा प्रश्न विचारले गेले पाहिजे की तुम्ही या प्रकरणी काय करतात, कारण आमच्या जागा या बोगस शिक्षकांनी खाल्लेल्या आहेत. त्यामुळं आपण सगळ्यांनी यांना प्रश्न विचारले पाहिजे शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदारांना की तुम्ही आता आमचा इश्यू हा तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत, राज्यपालांपर्यंत आणि राज्यव्यापी का नेत नाहीत, याला रेटून का धरत नाहीत. परंतु बाकीच्यांनी जरी हा प्रश्न, इतर मीडियांनी जरी हा प्रश्न सोडलेला असला तरी ॲटपोस्ट मराठीनं अजूनही हा प्रश्न धरून ठेवलेला आहे आणि यापुढे सुद्धा आमच्यापर्यंत ज्या ज्या पद्धतीची माहिती येईल ती माहिती आम्ही पूर्णपणे जाहीर करत राहू आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲटपोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.